नमस्कार, मी अनिल राज मुलगे, हवामान अभ्यासक, राहणार बार्शी. मी आपणाला 5 महिन्यापूर्वी एक अंदाज दिला होता की बंगालच्या उपसागरात मे महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात एखादे डीप डिप्रेशन बनण्याची शक्यता असून झाले तर ते थोडा वेळ चक्रीवादळाची स्थिती पैदा करू शकते, नाहीतर डीप डिप्रेशन म्हणून ते पश्चिम बंगाल किंवा बांगलादेशकडे जाण्याची शक्यता आहे असे सांगितले होते. ते परत एकदा आपणाला आठवण म्हणून सांगत आहे. तसेच पुढे अरबी समुद्रात होणाऱ्या चक्रीवादळाबद्दल परवा व काल मी आपणाला माहिती दिलीच आहे. त्या अनुषंगाने आज राज्यात बऱ्याच भागात पाऊस पडला आहे. तसेच उद्या दिनांक 19 मे रोजी कर्नाटक राज्यात व आपल्या राज्यातील कोकणात, दक्षिण मध्य महाराष्ट्र, गोवा, पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच होणारे चक्रीवादळ हे काल सांगितल्याप्रमाणे पूर्व गुजरातच्या दक्षिण किनाऱ्याला दिनांक 29 मे रोजी धडकण्याची शक्यता असून यामध्ये एखादा दिवस पुढे मागे होऊ शकतो. सदर हा अंदाज दूरचा असल्यामुळे यामध्ये बदल पण होऊ शकतो. तसा बदल झाल्यास आपणाला सांगण्यात येईल. सदर हा माझा व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.